नमस्कार प्रेक्षकांनो, SARVANSHU MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर बँक ऑफ बडोदामध्ये शिपाई पदाच्यासाठी 500 जागांसाठी भरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. तर या भरतीबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया. तर पदाचे नाव आणि तपशील. तर पहिले पद आहे ऑफिस असिस्टंट म्हणजे शिपाई, यांच्यासाठी पदसंख्या 500 राहणार आहे. तर याच्यासाठी शैक्षणिक पात्रता ही 10वी उत्तीर्ण असणार आहे. तर वयाची अट ही 1 मे 2025 रोजी 18 ते 26 वर्ष. तर SC व ST यांना 5 वर्ष सूट, तर OBCसाठी 3 वर्षाची सूट राहणार आहे. तर नोकरीचे ठिकाण हे संपूर्ण भारतभर राहणार आहे. तर याच्यासाठी फी जनरल, OBC, EWS यांच्यासाठी 600 रुपये, तर SC, ST, PWD, महिला यांच्यासाठी फक्त 100 रुपये राहणार आहे. तर महत्त्वाची तारीख, ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 23 मे 2025 ही राहणार आहे. तर परीक्षा ही नंतर कळवण्यात येईल. अर्ज कसा करावा? तर उमेदवारांनी www.bankofbaroda.co.in या वेबसाईटवर ऑनलाईन अर्ज करणे आवश्यक आहे. अर्जाचा इतर कोणताही मार्ग किंवा पद्धत स्वीकारली जाणार नाही. उमेदवाराकडे वैध ईमेल ID आणि संपर्क क्रमांक असणे आवश्यक आहे. हा भरती प्रकल्प पूर्ण होईपर्यंत तो सक्रिय ठेवावा. बँक नोंदणीकृत ईमेल ID निवड प्रक्रियेसाठी कॉल लेटर पाठवू शकते. जर उमेदवाराकडे वैध वैयक्तिक ईमेल नसेल तर तो अर्ज करण्यापूर्वी त्याने किंवा तिने त्याचा किंवा तिचा नवीन ईमेल ID तयार करावा. ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी मार्गदर्शन व तत्त्वे. उमेदवाराने बँकिंगच्या www.bankofbaroda.in/career.htm या वेबसाईटला भेट द्यावी आणि बँकेच्या वेबसाईटवर सक्षम केलेल्या संधीमधील लिंकद्वारे उपलब्ध असलेल्या योग्य ऑनलाईन अर्ज भरावा. योग्य ऑनलाईन अर्ज फॉर्मॅटमध्ये ऑनलाईन नोंदणी करावी आणि डेबिट कार्ड किंवा क्रेडिट कार्ड, इंटरनेट बँकिंग इत्यादीमध्ये अर्ज शुल्क भरावे. ऑनलाईन उमेदवारांनी त्याचे स्कॅन केलेले छायाचित्र, स्वाक्षरी आणि त्यांच्या पात्रतेशी संबंधित इतर कागदपत्रे अपलोड करणे आवश्यक आहे. कृपया छायाचित्र आणि स्वाक्षरी स्कॅन करणे आणि कागदपत्रे अपलोड करणे यासंबंधी परिशिष्ट 1 पहा. उमेदवारांना सल्ला देण्यात येत आहे की त्यांनी ऑनलाईन अर्ज स्वतः काळजीपूर्वक भरावा, कारण ऑनलाईन अर्जात भरलेल्या कोणत्याही डेटामध्ये कोणताही बदल करणे शक्य होणार नाही. ऑनलाईन अर्ज सादर करण्यापूर्वी उमेदवारांना ऑनलाईन अर्ज फॉर्ममध्ये तपशील पडताळून पाहण्याचा सल्ला देण्यात येत आहे आणि आवश्यक असल्यास त्यात बदल करण्याची आवश्यकता असल्यास ते तपासून पाहावेत. सबमिट बटनावर क्लिक केल्यानंतर कोणताही बदल करण्याची परवानगी नाही. दृष्टीहीन उमेदवारांची जबाबदारी असेल. ऑनलाईन अर्जात भरलेले तपशील काळजीपूर्वक पडताळणी करणे आणि अर्ज सादर करण्यापूर्वी तोच तपशील तपासणे शक्य आहे याची खात्री करणे. अर्ज सादर केल्यानंतर उमेदवाराने नाव अर्जात जसे प्रमाणपत्रामध्ये गुणपत्रिकेत दिसेल तसेच बरोबर लिहिले पाहिजे. कोणताही बदल आढळल्यास त्याचा किंवा तिची उमेदवारी रद्द होऊ शकते. कोणत्याही बाबतीत रिकामी असलेली आणि अयशस्वी फी भरलेली ऑनलाईन अर्ज वैध मानला जाणार नाही. उमेदवारांना ऑनलाईन अर्ज सादर करताना जन्मतारखेचा पुरावा अनिवार्यता पात्रता प्रमाणपत्रे, इतर प्रमाणपत्रे व अनुभवपत्र इत्यादी आधार देणारी कागदपत्रे देखील सादर करावी लागतील. उमेदवारांनी त्यांच्या स्वतःच्या हितासाठी क्लोजिंग तारखेच्या खूप आधी ऑनलाईन अर्ज करण्याचा सल्ला दिला आहे आणि इंटरनेटवरील जास्त भार किंवा वेबसाईट ज्यामुळे डिस्कनेक्शन, अक्षमता किंवा वेबसाईटवर लॉग इन करण्यात अयशस्वी होण्याची शक्यता टाळण्यासाठी शेवटच्या तारखेपर्यंत वाट पाहू नका. वरील कारणामुळे किंवा बँक ऑफ बडोदा नियंत्रणाबाहेरील इतर कोणत्याही कारणास्तव उमेदवार अंतिम तारखेच्या त्याचे अर्ज सादर करू शकले नाही तर बँक ऑफ बडोदा कोणतीही जबाबदारी घेणार नाही. कृपया लक्षात ठेवा की ऑनलाईन अर्जात नमूद केलेले सर्व तपशील, जसे की उमेदवाराचे नाव आणि श्रेणी, जन्मतारीख, अर्ज केलेला पद, पत्ता, मोबाईल क्रमांक, ईमेल, परीक्षा केंद्र इत्यादी अंतिम मानले जातील आणि त्यानंतर कोणताही बदल किंवा सुधारणा करण्याची परवानगी दिली जाणार नाही. ऑनलाईन अर्ज फॉर्म सादर करणे. उमेदवारांना विनंती आहे की त्यांनी ऑनलाईन अर्ज फॉर्म अत्यंत काळजीपूर्वक भरावा, कारण तपशील बदलण्याबाबत कोणताही पत्रव्यवहार केला जाणार नाही. अर्जात चुकीची आणि अपूर्ण माहिती दिल्यास किंवा अर्जात आवश्यक तपशील देण्यास वगळल्यास उमेदवाराला कोणत्याही परिणामांसाठी बँक जबाबदार राहणार नाही. तर आता आपण जनरल इन्फॉर्मेशन्स बघूया, म्हणजेच सामान्य माहिती बघूया. या पदासाठी अर्ज करण्यापूर्वी उमेदवाराने या अधिसूचनेत नमूद केलेल्या पात्रता आणि इतर निकषांची पूर्तता करत असल्याची खात्री करावी. म्हणून उमेदवारांना ही अधिसूचना काळजीपूर्वक वाचण्याचा आणि ऑनलाईन अर्ज सादर करण्यासाठी दिलेल्या सर्व सूचनांचे पालन करण्याचा सल्ला देण्यात येत आहे. अनेक अर्जांच्या बाबतीत फक्त शेवटचा वैध अर्ज राखून ठेवला जाईल. दुसरे, सरकारी अधिकारी कार्यालये, राष्ट्रीयकृत बँका आणि वित्तीय संस्थांसह सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रमामध्ये काम करणाऱ्या उमेदवारांना सामील होताना कागदपत्र पडताळणीच्या वेळी त्यांच्या नियोक्त्यांकडून ना हरकत प्रमाणपत्र सादर करण्याचा सल्ला देण्यात येत आहे, अन्यथा त्यांची उमेदवारी विचारात घेतली जाणार नाही. निवड झाल्यास उमेदवारांना नोकरी स्वीकारताना नियोक्त्यांकडून मुक्तता प्रपत्र सादर करणे आवश्यक असेल आणि लागू असेल तिथे संबंधित अधिकाऱ्याकडून मंजुरी. तात्पुरत्या नियुक्ती. उमेदवारांची नियुक्ती बँकेच्या इतर कोणत्याही आवश्यकतेनुसार आणि हक्कांच्या सेवा आणि आचार नियमांच्या अधीन राहून त्याला किंवा तिला वैयक्तिकदृष्ट्या तंदुरुस्त घोषित केले जाणे आवश्यक आहे आणि बँकेच्या सेवा आणि आचार नियमांच्या अधीन राहून त्यांना किंवा तिला वैयक्तिकदृष्ट्या तंदुरुस्त घोषित केले जाणे आवश्यक आहे. जर भरतीच्या कोणत्याही टप्प्यावर असे आढळून आले की उमेदवार पात्रता निकष पूर्ण करत नाही किंवा त्याने तिने कोणतीही चूक, खोटी माहिती दिली आहे किंवा कोणतीही महत्त्वाची वस्तुस्थिती लपवली आहे, तर त्याची किंवा तिची उमेदवारी रद्द केली जाईल. जर यापैकी कोणतीही कमतरता आढळली किंवा निदर्शनास आली तर नियुक्तीनंतरही त्यांच्या किंवा तिच्या सेवा सूचना न देता संपुष्टात आणल्या जाऊ शकतात.
पात्रता ऑर्डर चाचणी आयोजन करणे, इतर आणि निवड यासंबंधी सर्व बाबींमध्ये बँकेचे निर्णय हे अंतिम आणि सर्व उमेदवारांना बंधनकारक असतील. या संदर्भात बँकेकडून निवेदन किंवा पत्रव्यवहार स्वीकारला जाईल. आवश्यक असल्यास वेबसाईट सूचना आणि किंवा ईमेल आणि SMSद्वारे फक्त नोंदणीकृत ईमेल ID आणि मोबाईल क्रमांकावरच माहिती पाठवली जाईल. ऑनलाईन अर्ज फॉर्ममध्ये मोबाईल नंबर, ईमेल पत्त्याचा बदल, तांत्रिक बिघाड किंवा बँकेच्या नियंत्रणाबाहेरील माहिती उमेदवारांपर्यंत पोहोचली नाही तर बँक जबाबदार राहणार नाही. उमेदवारांना नवीनतम माहिती म्हणजेच अपडेट्स अधिकृत बँकेच्या वेबसाईट www.bankofbaroda.in वर बारकाईने लक्ष ठेवण्याचा सल्ला देण्यात येत आहे. या जाहिरातीमुळे उमेदवारांना कोणत्याही दाव्यांच्या किंवा वादांच्या बाबतीत किंवा त्यांच्या प्रतिसादात अर्ज केल्या जाणाऱ्या कोणत्याही कायदेशीर कारवाई फक्त मुंबईतच सुरू करता येईल आणि कोणत्याही कारणाचा वादाचा निकाल लावण्यासाठी फक्त मुंबई येथे न्यायालय न्यायाधिकरण मंचाचा एकमेव आणि विशेष अधिकार क्षेत्र असेल. कोणत्याही प्रचारामुळे किंवा अनावश्यक फायद्यांसाठी प्रभाव निर्माण केलेल्या प्रक्रियेतून अपात्र ठरवले जाईल. ऑनलाईन परीक्षेसाठी आणि सामील होण्यासाठी तारीख, वेळ आणि ठिकाण बदलण्याची कोणतीही विनंती स्वीकारली जाणार नाही. उमेदवाराने हे सुनिश्चित करावे की त्याने किंवा तिने त्याचा कॉल लेटर, हजेरी पत्रक इत्यादी सर्व ठिकाणी आणि भविष्यात बँकेची केलेली सर्व पत्रव्यवहार जोडलेल्या स्वाक्षऱ्या सारख्या असाव्यात आणि कोणत्याही प्रकारचा फरक नसावा. ऑनलाईन परीक्षेत अनेक वेळा अनुपस्थिती आढळल्यास उमेदवारी अर्ज थोडक्यात किंवा रद्द केला जाईल. आता आपण घोषणा पाहूया. तर या प्रक्रियेशी संबंधित सर्व पुढील घोषणा, परिशिष्ट किंवा शुद्धीपत्रक तपशील वेळोवेळी बँकेच्या अधिकृत वेबसाईट www.bankofbaroda.in वर करिअर विभाग वेब पेज चालू संधी अंतर्गत प्रकाशित प्रदान केले जातील. प्रक्रियेत निवड न झालेल्या किंवा निवड झालेल्या उमेदवारांना कोणताही वेगळा संवाद किंवा सूचना पाठवली जाणार नाही. बँकेच्या वेबसाईट पोस्ट केलेली सर्व सूचना संवाद ही प्रकल्पासाठी अर्ज केलेल्या सर्व उमेदवारांना सूचना म्हणून समजली जाईल. निवड प्रक्रियेच्या कोणत्याही टप्प्यावर उमेदवाराची चुकीची माहिती दिल्यास किंवा प्रक्रियेचे उल्लंघन केल्याचे आढळून आल्यास उमेदवाराला निवड प्रक्रियेतून अपात्र ठरवले जाईल. जर सध्याच्या निवड प्रक्रियेदरम्यान असे प्रकार आढळून आले नाहीत परंतु नंतर आढळून आले तर त्याला अपात्र ठरवले जाईल. या भरतीशी संबंधित सर्व बाबतीत बँकेचे स्पष्टीकरण निर्णय अंतिम आणि सर्व उमेदवारांना बंधनकारक असतील. बँकेच्या गरजेनुसार कोणत्याही टप्प्यावर कोणताही अर्ज उमेदवार नाकारण्याचा किंवा पदाकरिता रिक्त जागा वाढवण्याचा, कमी करण्याचा किंवा कोणतेही कारण न देता कोणत्याही टप्प्यावर भरती प्रक्रिया पूर्णपणे रद्द करण्याचा अधिकार बँकेकडे राखून ठेवलेला आहे. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला दिलेल्या या माहितीच्या आधारे अर्ज नक्की करा आणि अधिक माहितीसाठी आम्ही PDFची लिंक ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, ती पाहायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.